काही शाळांमध्ये मराठी मीडियमची पुस्तकं शिकवली जातात, काही शाळांमध्ये सेमी इंग्लिशची पुस्तकं शिकवली जातात, काही शाळांमध्ये सीबीएसईची पुस्तकं शिकवली जातात, NCERTची. त्याचबरोबर काही शाळांमध्ये आयसीएसईची पुस्तकं शिकवली जातात. म्हणजे आपला देश एकच आहे, देशाचे नागरिक तर आपण समान आहोत. मग हा भेदभाव का, कशामुळे आहे? किंवा आता सगळी मुलं किंवा ज्यांना जी गोरगरिबांची आहे, जी खेड्यापाड्यामध्ये राहतात किंवा <clears throat> अगदी शहरामध्ये झोपडपट्टी एरियामध्ये राहतात किंवा साधारण ह्याच्यामध्ये राहतात, आणि अशा मुलांना काहीतरी एखाद्या चांगल्या शाळेमध्ये जायचं आहे, सीबीएसईच्या शाळेमध्ये जायचं आहे किंवा आयसीएसईच्या शाळेमध्ये जायचं आहे, तिथे त्यांना अगदी सहजच प्रवेश मिळतो का? त्याचं उत्तर आहे नाही, त्यांना असा प्रवेश मिळत नाही. किंवा त्यांना अशी पुस्तकं शिकण्याची फार इच्छा आहे, त्यांना तो अभ्यासक्रम अगदी सहजपणे उपलब्ध होतो का? तर त्याचंही उत्तर आहे नाही. त्यांना त्यांची इच्छा असतानाही <clears throat> Marathi मीडियमच्या मराठी शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावं लागतं. त्याचबरोबर फार फार तर सेमी इंग्लिशच्या शाळेमध्ये त्यांना ॲडमिशन मिळतं, त्यामध्ये प्रवेश घ्यावा लागतो, त्यांना शिकावं लागतं. परंतु आपला देश तर एक आहे, अभ्यासक्रम एक असायला हवा, असाही आरोप अनेक वेळा होतो. असं सुचवलं जातं की एक देश आहे, मग त्याच्यामध्ये सगळ्या मुलांसाठी एकच अभ्यासक्रम असावा, एक प्रकारच्या सारख्या शाळा असाव्यात, त्यांना सगळ्यांना समान संधी असावी. परंतु ही संधी तर अशा पद्धतीने वेगवेगळी दिली जाते. काही मुलांना खूप चांगली संधी दिली जाते, काही मुलांना डावललं जातं. तर हे नेमकं काय प्रकार आहे, हा कशामुळे आहे आणि याच्यामधून काहीतरी पॉझिटिव्ह आपण काढू शकतो का, या पद्धतीनं हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, बनवत आहे. आणि पुढच्या काही मिनिटामध्ये, काही थोड्या कालावधीमध्ये मी याचं सगळ्याचं स्पष्टीकरण, विश्लेषण या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR PAWAR <clears throat> आणि मी आज घेऊन आलो आहे बी पॉझिटिव्ह. आजचा माझा जो विषय आहे की ह्या वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यासक्रम, वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना मिळणारी वेगवेगळ्या प्रकारची संधी जी समान मिळायला हवी परंतु जी मिळत नाही, याविषयीचं विश्लेषण आपण अगदी थोडक्यात करणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की महाराष्ट्र शासनाच्या आणि जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या किंवा महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या शाळा असतात. त्याच्यामध्ये विशेषतः मराठी मीडियमची पुस्तकं शिकवली जातात. महाराष्ट्र बोर्ड ते पुस्तकं बनवतं, काही शिक्षणतज्ञ असतात ती पुस्तकं बनवतात आणि मराठी मीडियमची ही जी पुस्तकं आहेत ती या सर्व शाळांमध्ये, ज्या सरकारी शाळा असतात त्याच्यामध्ये शिकवली जातात. आता मुद्दा असा आहे की त्याच्यापेक्षा थोडंसं पुढे जर गेलं तर सेमी इंग्लिश आहे. सेमी इंग्लिशमध्ये विज्ञान आणि गणित हे दोन विषय इंग्लिशमध्ये शिकवले जातात. त्या सेमी इंग्लिश जरी असलं तरी त्या सगळ्या शाळा काय शिकवत नाहीत. खेड्यापाड्यामध्ये ज्या शाळा आहेत किंवा अगदी महानगरपालिकेच्याही शाळा आहेत, त्या सर्व शाळेमध्ये सेमी इंग्लिश हा प्रकार शिकवला जात नाही. काही शाळा तर अशाही आहेत की शाळेमध्ये सेमी इंग्लिश शिकवलं जातं परंतु त्या सर्व विद्यार्थ्यांना शिकवलं जात नाही. मग ते कसं, तर काही हुशार विद्यार्थ्यांना एक वेगळी तुकडी बनवून त्याच्यामध्ये सेमी इंग्लिश शिकवलं जातं आणि उरलेल्या विद्यार्थ्यांना मराठी मीडियम शिकवलं जातं.
आता विद्यार्थ्यांचा हक्क तर असा आहे की त्यांना जे पाहिजे ते मिळालं पाहिजे, त्यांचा तो अधिकार आहे, त्यांचा शिक्षणाचा अधिकार आहे किंवा त्यांना समान संधी उपलब्ध झाली पाहिजे, परंतु समान संधी उपलब्ध होताना दिसत नाही. हे झालं मराठी मिडीयम, त्याचबरोबर सेमी इंग्लिश. त्याच्या पुढचं एक व्हर्जन आहे आणि ते म्हणजे सीबीएसईच्या शाळा, सीबीएसईचा अभ्यासक्रम, सीबीएसईच्या शाळा ज्या अनेक शहरामध्ये आता उपलब्ध झालेल्या आहेत. म्हणजे जिल्हा ठिकाणी तर उपलब्ध आहेतच, परंतु बऱ्याचशा तालुका लेवललाही अशा शाळा उपलब्ध झालेल्या आहेत आणि ज्याच्यामध्ये सीबीएसईची पुस्तकं शिकवली जातात. सीबीएसईची पुस्तकं ही पूर्णपणे इंग्लिशमध्ये असतात, त्याच्यामध्ये फार विस्तृत असं विश्लेषण दिलेलं असतं, खूप स्पष्टीकरण दिलेलं असतं. किंवा गणिताचा जर विचार केला तर एखादं उदाहरण शिकून बाकीचे अनेक उदाहरणं त्याच्यामध्ये सरावासाठी दिलेली असतात. मग आता जी मुलं त्याच्यामध्ये जातात त्यांचा सराव निश्चितपणे चांगला होईल. जी मुलं मराठी मीडियममध्ये आहेत किंवा सेमीमध्ये आहेत आणि जी मुलं सीबीएसईमध्ये आहेत, तर सीबीएसईच्या मुलांना जी तयारी ही निश्चितपणाने जास्त अधिक चांगल्या प्रकारे करून घेतली जाणार आहे, घेतली जात आहे. म्हणजेच याच्यामध्ये परत एकदा भेदभाव आहे, म्हणजे तीन प्रकार झाले. त्याच्याही पलीकडे अजून एक प्रकार आहे आणि तो आहे आयसीएसईचा. आयसीएसईचा अभ्यासक्रम शिकवणाऱ्याही काही शाळा या राज्यात आहेत, या देशात आहेत. त्याच्यामध्येही पुस्तकं वेगळी आहेत, ती अधिक चांगल्या क्वालिटीची आहेत, त्याच्यामध्ये स्पष्टीकरण खूप जास्त दिलेलं आहे, उदाहरणं असतील तर ती अनेक उदाहरणं सोडून दाखवली आहेत, सरावासाठीही भरपूर उदाहरणं दिलेली आहेत. आणि मग सीबीएसईमध्ये किंवा त्याच्याही पुढे जाऊन आयसीएसईच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची तयारी ही अधिक चांगल्या प्रकारे करून घेतली जाते. हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, सगळ्यांना याच्याशी आपण <clears throat> सगळेजण जाणता ही गोष्ट. म्हणजे अशा पद्धतीने आपला देश एक आहे, आपण सर्वजण एका देशाचे नागरिक आहोत, आपण सर्वजण समान आहोत असं जरी बोललं जातं तरी शिक्षण क्षेत्रामध्ये मात्र अशा पद्धतीनं वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळे प्रकार आहेत. देश एकच आहे, विद्यार्थी आपल्यासाठी सगळे समान असायला हवेत, परंतु अशा पद्धतीनं भेदभाव होत आहे, केला जात आहे. वेगवेगळे अभ्यासक्रम आहेत, वेगवेगळे पुस्तकं आहेत आणि ज्याला ज्याला जसं जसं शक्य आहे त्या त्या पद्धतीनं तो शिक्षण मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. आता याच्यामध्ये जास्तीत जास्त गरिबांची मुलं जर बघितली तर ही मराठी मीडियममध्ये आहेत. फार फार तर एखादी शाळा चांगली असेल किंवा तिथे थोडेसे होतकरू शिक्षक असतील तर ते सेमी इंग्लिश हा पर्याय त्या मुलांसाठी उपलब्ध करून देत आहे. परंतु सीबीएसईचा हा जो प्रकार आहे तो फक्त शहरापुरता मर्यादित आहे, श्रीमंतांच्या मुलांसाठी मर्यादित आहे, गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत. फार फार तर एखाद दुसरं ॲडमिशन किंवा शासनाने काही जागा जर उपलब्ध करून दिलेल्या जर असतील तर आरक्षित असतील तर त्या ठिकाणी काही मुलं जाऊ शकतात, परंतु सगळ्या मुलांसाठी हा पर्याय उपलब्ध नाही, मुळीच नाही, याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे, हे सर्वजण जाणतात. आयसीएसईचा प्रकार तर हा आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीतही नसेल किंवा जरी माहीत असला तरी त्यामध्ये फार कमी लोकांची मुलं आहेत. जास्तीत जास्त आपल्या सर्वसामान्य लोकांची मुलं ही मराठी मिडीयम आणि सेमी इंग्लिश याच्यामध्येच आहेत. <clears throat> फरक काय आहे?
फरक आहे, निश्चितपणाने आहे. त्याचा जो अभ्यासक्रम आहे, त्याची जी डेप्थ आहे, त्याची जी खोली आहे किंवा त्याच्यातलं जे स्पष्टीकरण आहे याच्यामध्ये फरक आहे. म्हणजे समजा गणिताचा जर विषय घ्यायचा म्हटलं तर मराठी मीडियमची जी पुस्तकं असतात त्याच्यामध्ये एक संकल्पना समजून सांगितलेली असते, त्याच्यावरती थोडेसे उदाहरणं दिलेली असतात. आणि सीबीएसईचं जर एखादं पुस्तक घेतलं त्याच्यामध्ये संकल्पना समजून सांगितल्याच्या नंतर ते जे उदाहरणं आहेत तेही जास्त सोडून दाखवलेली असतात आणि सरावासाठीही भरपूर उदाहरणं दिलेली असतात. याचा अर्थ असा आहे की ती सगळी उदाहरणं जर सोडवली तर सीबीएसईचा विद्यार्थी हा खूप त्याच्यामध्ये कुशाग्र होऊ शकतो, खूप हुशार होऊ शकतो किंवा त्यातले काही उदाहरणं बघितल्या बघितल्या तो तोंडीही उत्तर देऊ शकतो, कारण तिथं सराव खूप जास्त आहे, स्पष्टीकरण खूप जास्त आहे, त्याचं जास्तीत जास्त त्याच्याकडून करून घेतलं जात आहे. त्याच्यामुळं सीबीएसईचे पुस्तकंही निश्चितपणे चांगले आहेत, सीबीएसईच्या शाळा ह्या निश्चितपणे चांगल्या आहेत, परंतु या सगळ्यांसाठी उपलब्ध नाहीत, सगळ्या ठिकाणी उपलब्ध नाहीत. ज्यांना ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, त्या घ्यायच्याही इच्छा आहे, यांच्यासाठीही उपलब्ध होत नाही. अशा पद्धतीने हे सगळं राडा आहे. आता याच्यामध्ये आरोप असा असतो किंवा सगळ्यांची इच्छा असते, जे जागरूक पालक असतात किंवा काही नागरिक असतात त्यांची इच्छा आहे की एक शाळा आहे, एक देश आहे, एक राष्ट्र आहे, तर मग त्याच्यामध्ये अभ्यासक्रमही एकच असला पाहिजे आणि तो सगळ्यांसाठी समान असला पाहिजे. मग तो खेड्यातला असो, शहरातला असो, गरीब असो, श्रीमंत असो किंवा कुठल्या जातीचा असो, कुठल्या धर्माचा असो, या सगळ्यांसाठी अभ्यासक्रम एक असला पाहिजे, सगळ्यांसाठी संधी समान असली पाहिजे. याच्यामध्ये संधी निश्चितपणे समान नाही, ती थोडीशी वेगवेगळी आहे, कमी जास्त प्रमाणात आहे. म्हणजे मराठी मीडियममधल्या मुलांना जी संधी उपलब्ध आहे किंवा जी शिकण्याचा जो अभ्यासक्रम उपलब्ध आहे त्याच्यापेक्षा सीबीएसईमध्ये खूप जास्त आहे, जास्त संधी आहे, जास्त सराव करून घेतला जातो. इंग्लिशमध्ये आहे, भाषेचाही त्याच्यामध्ये भेदभाव आहे. अशा पद्धतीचं बरंचसं वातावरण आहे. त्याच्यामुळे अनेकांचं असं मत आहे की जर देश एक आहे, देशातील सर्वजण समान आहेत, समान जर असतील तर त्यांच्या मुलांसाठी आणि देशातील सर्व मुलांसाठी समान संधी उपलब्ध असावी. हे सीबीएसई, मराठी मिडीयम, सेमी, आयसीएसई किंवा अशा पद्धतीचे अजून काही अभ्यासक्रम असतील तर असं न करता संपूर्ण देशासाठी एकच अभ्यासक्रम असावा. म्हणजे गणिताच्या ज्या संकल्पना इयत्ता 5वीसाठी आहेत त्या संपूर्ण देशात एकाच पद्धतीच्या असाव्यात. विज्ञानाच्या जशा संकल्पना इयत्ता 6वीला आहेत त्या संपूर्ण देशासाठी एकच असावा. त्यांचा सगळ्यांचा सराव सारख्याच पद्धतीनं केला जावा. सगळ्या विद्यार्थ्यांना, सगळ्या मुलांना समान संधी उपलब्ध करून द्यावी आणि समान संधीमधून जे जे स्वतःला सिद्ध करतील ते पुढे जातील, ज्यांची प्रगती कमी होईल ते थोडंसं मग खालच्या पातळीवरती राहतील. अशा पद्धतीचं मागणी अनेक दिवसापासून आहे, परंतु देशामध्ये अजूनही त्याचा फारसा विचार केला गेलेला नाही. जसं आहे ते तसंच आहे, तशाच पद्धतीने चालू आहे.
पालक आपापल्या पद्धतीने, आपापल्या हिशोबाने, आपापल्या आर्थिक परिस्थितीनुसार या वेगवेगळ्या शाळांमध्ये मुलांना टाकत आहेत, विद्यार्थी शिकत आहेत आणि त्याच्याकडे अजूनही म्हणजे जो लक्ष सरकारचं किंवा शासन पातळीवरचं यायला पाहिजे तेवढं पद्धतीत अजूनही त्याच्याकडे लक्ष आलेलं नाही, दिलेलं नाही. परंतु असं सगळं जरी असलं तर याच्यातसुद्धा काही पॉझिटिव्ह आहे का? तर हो. आता माझा विषयच असा आहे की ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी पॉझिटिव्ह असेल आणि पॉझिटिव्ह असलं तर ते नेमकं काय आहे ते शोधून काढण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. पॉझिटिव्ह म्हणजे आहे तर मग नेमकं काय आहे? त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सीबीएसईच्या शाळा, सेमी इंग्लिश आणि मराठी मिडीयम या सगळ्यामध्ये ज्या संकल्पना आहेत त्या समान आहेत. आता हे उदाहरणानुसार समजून द्यावं लागेल मला. उदाहरणार्थ विषय गणित आहे, इयत्ता दुसरीमध्ये कोणकोणत्या संकल्पना शिकवायच्या आहेत, बेरीज शिकवायची आहे, वजाबाकी शिकवायची आहे किंवा अजून काही इतर गोष्टी शिकवायच्या आहेत, त्या सीबीएसईमध्येही त्याच आहेत, मराठी मीडियममध्येही त्याच आहेत, सेमी इंग्लिशमध्येही त्याच आहेत. इयत्ता सातवीमध्ये किंवा इयत्ता आठवीमध्ये जर शेकडेवारी असेल, टक्केवारी असेल किंवा सरळ व्याज असेल, चक्रवाढ व्याज असेल किंवा अपूर्णांक असतील किंवा अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी असेल, ह्या ज्या संकल्पना आहेत त्या सीबीएसईमध्येही त्याच आहेत, मराठी मीडियममध्येही त्याच आहेत, सेमी इंग्लिशमध्येही त्याच आहेत. ह्याच्यातला पॉझिटिव्ह मुद्दा आहे. म्हणजे संकल्पना त्याच आहेत, <clears throat> फरक फक्त असा आहे की मराठी मीडियमच्या पुस्तकांमध्ये किंवा सेमी इंग्लिशच्या पुस्तकामध्ये एखादी संकल्पना समजून सांगण्यासाठी जे स्पष्टीकरण आहे ते थोडक्यात दिलेलं आहे आणि स्पष्टीकरण दिल्यानंतर त्याच्यावरची जी उदाहरणं आहेत तीही थोडीच दिलेली आहेत. म्हणजे समजा एखादं संकल्पना आहे सरळ व्याज, ते आधी स्पष्ट करून दिलेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती 3-4 उदाहरणं सोडून दाखवलेली आहेत आणि घरी सोडवण्यासाठी किंवा स्वतःहून सराव करण्यासाठी एक 5-10 उदाहरणं दिलेली आहेत. हे झालं मराठी मीडियमचं. सीबीएसईमध्ये काय आहे? सीबीएसईमध्ये ह्याच्यामध्ये फरक आहे. सीबीएसईमध्ये ती संकल्पना समजून सांगण्यासाठीच जास्त स्पष्टीकरण दिलेलं आहे, जेणेकरून त्यांच्या सगळ्या संकल्पना स्पष्ट होतील. आणि स्पष्टीकरण जास्त दिल्याच्या नंतर उदाहरणांची संख्या, सोडून दाखवलेल्या उदाहरणांची संख्यासुद्धा ही फार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे 20-25 उदाहरणं फक्त सोडूनच दाखवले आहेत. आणि त्याच्यानंतर सरावासाठी किती उदाहरणं असतील, तर सरावासाठी त्यांनी काही सराव संच बनवलेले आहेत आणि ज्याच्यामध्ये 50, 60, 70, 80, अगदी 100, 150, 200 सुद्धा उदाहरणं एका संकल्पनेवरती दिलेली आहेत, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचा भरपूर सराव होईल आणि त्यांना जे उदाहरणं ती अगदी सहजपणे सोडू शकतील. अशा पद्धतीचा विचार हा सीबीएसईच्या अभ्यासक्रमामध्ये, सीबीएसईच्या पुस्तकामध्ये फार मोठ्या प्रमाणात केलेला आहे आणि त्यामुळे सीबीएसईमध्ये शिकणाऱ्या <clears throat> मुलांचा जास्तीत जास्त सराव होत आहे, ती मुलं पुढे जाताना सध्या आपल्याला दिसत आहे. आता हा जो फरक आहे, हा जरी फरक असला <clears throat> तरी संकल्पना सारख्या आहेत का? तर हो, 100% सगळ्या संकल्पना सारख्या आहेत. वर्गानुसार सर्व संकल्पना समान आहेत. म्हणजे इयत्ता सातवीच्या संकल्पना विज्ञानाच्या आणि गणिताच्या मराठी मीडियमच्या पुस्तकातही त्याच आहेत आणि सीबीएसईच्या पुस्तकातही त्याच आहेत. फक्त सीबीएसईच्या पुस्तकामध्ये स्पष्टीकरण जास्त दिलेलं आहे.
बरं, आता हे असं जे आहे ते का असेल असा आपण थोडा सकारात्मक विचार करूया. एकतर पहिली गोष्ट म्हणजे मराठी मीडियमची पुस्तकं आणि सेमी इंग्लिशची पुस्तकं ही सरकारमार्फत दिली जातात, म्हणजे ती मोफत दिली जातात. जेवढे जे विद्यार्थी आहेत सरकारी शाळांमध्ये शिकणारे किंवा अगदी संस्थेच्या शाळांमध्येही शिकणारे, मराठी मीडियमला जे शिकतात पहिली ते आठवीपर्यंत त्यांची सगळीच्या सगळी पुस्तकं ही सरकारमार्फत मोफत दिली जातात. मग असंही असू शकेल की जर सीबीएसईची पुस्तकं जी मोठमोठी पुस्तकं असतात, एका एका पुस्तकाची किंमत 700, 800, 1000, 1200 सुद्धा असते. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात जर ती पुस्तकं द्यायची असतील तर सरकारला आर्थिकचाही विचार करावा लागेल. आता याच्यामध्ये निगेटिव्ह बोलण्यासारखं खूप आहे की सरकारला काय धाड पडली का, सरकारला काय देता येणार नाही का, सरकारने का देऊ नये, सरकार मुलांचं शिक्षण आहे, अशा पद्धतीनं ते निगेटिव्ह बोलता येईल समजा. पण पॉझिटिव्ह जर बघायचं जर झालं तर ते पुस्तकं मोफत असल्यामुळे त्याची साईज कमी करण्याचा जो प्रयत्न आहे तो सरकारने केलेला असावा, असा आपण सकारात्मक दृष्टीने बघूया. दुसरी गोष्ट अशी आहे की <clears throat> ह्याच्यामध्ये स्पष्टीकरण कमी असतं, उदाहरणं कमी असतात किंवा विज्ञानाच्या संकल्पना फार शॉर्टकटमध्ये समजून सांगितलेल्या असतात. असं का? तर त्याचं दुसरं एक असं आहे की सरकारी शाळांमध्ये किंवा सरकारला विचार करताना फक्त हुशार विद्यार्थ्यांचा किंवा फक्त कुशाग्र विद्यार्थ्यांचाच विचार करून सरकारला चालणार नाही. सरकारी शाळांमध्ये सर्व प्रकारचे विद्यार्थी असतात, मग ते सर्वसाधारणपणे चालणारे असतात, म्हणजे तो एकदमच त्यांना संकल्पना समजणार नाहीत असेही असतात, काही मध्यम स्वरूपाचे असतात आणि काही हुशार असतात. सरकारला फक्त हुशार विद्यार्थ्यांचा विचार करून त्याच्यामधल्या संकल्पना फारच विस्तृत आणि फारच कठीण उदाहरणं देऊन चालणार नाही. सरकारला सर्व विद्यार्थ्यांचा विचार करावा लागतो. त्याच्यामुळे कदाचित याच्यामध्ये मग थोडंसं सोपी काही उदाहरणं, कमी स्पष्टीकरण, विद्यार्थ्यांना फार अवजड जाणार नाही, फार कठीण जाणार नाही, याचाही विचार करून अशा पद्धतीची पुस्तकं बनवलेली आहेत. जी शिक्षण तज्ज्ञ असतात, शिक्षण तज्ज्ञांची एक कमिटी असते, प्रत्येक विषयाची एक समिती असते आणि त्या पद्धतीनं ते पुस्तकं बनवत असतात. <clears throat> त्याच्यामुळे आपण थोडंसं सकारात्मक जर बघितलं तर आपल्या लक्षात येतं. बरं, त्याच्या पलीकडेही असे काही विद्यार्थी आहेत का की जे सेमीमध्ये राहून सुद्धा किंवा मराठी मीडियममध्ये राहून सुद्धा सीबीएसईच्या विद्यार्थ्यांना चॅलेंज करू शकतात का? तर त्याचं उत्तर आहे हो, करू शकतात. का नाही? आजपर्यंत जे 10-20 वर्षापूर्वीचा जर विचार केला तर सगळ्या शाळा मराठी शाळाच होत्या, सगळ्या शाळांमध्ये मराठी मीडियममध्ये शिकवलं जात होतं. त्याच्यामधून काही विद्यार्थी चांगले घडले का? तर हो, आजच्या समाजामध्ये जेवढी काही मोठमोठ्या पदावरती लोक आहेत ती मराठी शाळांमध्येच शिकलेले आहेत, ते मराठी मीडियममध्येच शिकलेले आहेत, स्वतःच्या मातृभाषेमध्येच शिकलेले आहेत. त्याच्यामुळे अगदीच फक्त आपण सीबीएसईच्या पाठीमागे धावत पळत चालायचं आणि तिथं गेलं म्हणजे 100% विद्यार्थी यशस्वी होतोच असं अजिबात नाही. अशा अनेक विद्यार्थी आहेत की जे पहिलीच्या वर्गापासून सीबीएसईमध्ये आहेत, जे 12वीपर्यंत शिकले परंतु ते यशस्वी होऊ शकले नाही. अशी अनेक उदाहरणं माझ्या आजूबाजूला, तुमच्या आजूबाजूला, आपल्या सगळ्यांच्या आजूबाजूला हजारोने आपण बघत असतो. मग याच्यामध्ये महत्त्वाचं नेमकं काय आहे, जर तुमचा विद्यार्थी हुशार असेल, जर त्याची कष्ट करण्याची, मेहनत करण्याची, अभ्यास करण्याची तयारी असेल आणि जर पालकाचं त्या विद्यार्थ्याकडे जर लक्ष असेल तर मग तुमचा विद्यार्थी कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये असू द्या, मराठी मीडियममध्ये असू द्या, सेमीमध्ये असू द्या, सीबीएसईमध्ये असू द्या, आयसीएसईमध्ये असू द्या, त्याला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी मी परत एकदा त्या सांगतोय की ते विद्यार्थी एक तर हुशार असला पाहिजे, निदान मीडियम तरी असला पाहिजे, म्हणजे त्याला त्या संकल्पना थोड्याशा कळल्या पाहिजेत. काही विद्यार्थी असे असतात की त्यांना त्या संकल्पना कळतच नाहीत. हो, ही रियालिटी आहे. म्हणजे आपण असं नाही म्हणू शकत की नाही नाही असं काही नसतं, सगळ्याच मुलांना सगळं येऊ शकतं. नाही, रियालिटी थोडीशी वेगळी आहे. रियालिटी अशी आहे की 5-10% विद्यार्थी असेही असतात की त्यांना संकल्पना येत नाहीत, कळत नाहीत. ईश्वराने समजा त्यांना बनवलेलं आहे, त्यांना इतर काही गोष्टी खूप चांगल्या ते करू शकतात, काही गोष्टी त्यामध्ये ते प्रवीण होऊ शकतात, परंतु गणिताच्या खूप हार्ड संकल्पना त्यांना लक्षात येत नाहीत, विज्ञानाच्या संकल्पना लक्षात येत नाहीत. तेवढे विद्यार्थी जर सोडले तर काही मध्यम विद्यार्थी असतात आणि काही हुशार विद्यार्थी असतात. असे विद्यार्थी जर असतील, त्यांची प्रयत्न करण्याची खूप तयारी असेल, ते कष्टाळू असतील, मेहनती असतील, जिद्दी असतील. हा झाला दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा, पालकांचं थोडं का होईना आत्ता लक्ष असणं अत्यंत आवश्यक आहे या आत्ताच्या आधुनिक युगामध्ये. या सगळ्या गोष्टी, या 2-3 गोष्टी जर असतील तर असा विद्यार्थी घडू शकतो, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने घडू शकतो. भले तो मराठी मीडियममध्ये जरी असला तरीसुद्धा घडू शकतो. असे विद्यार्थी घडत आहेत. त्यामुळे याचा फारच बाऊ करण्याची आवश्यकता नाही किंवा फारच चिंता करण्याची, टेन्शन घेण्याची किंवा कुठल्या शाळेमध्ये टाकू, कायच टाकू, कसंच टाकू एवढाही विचार करण्याची गरज नाही. तुमचा मुलगा ज्याही शाळेत आहे तिथे फक्त त्याच्याकडून अभ्यास करून घेणं आवश्यक आहे, त्याला अभ्यासामध्ये घुसवणं आवश्यक आहे, त्याच्याकडून सगळ्या गोष्टी त्या संकल्पना स्पष्ट करून घेणं आवश्यक आहे. अशा जर पद्धतीने होत असेल तर तुमचाही विद्यार्थी भले कुठल्याही शाळेत असो, कुठल्याही अभ्यासक्रमात असो, तो अतिशय उत्कृष्ट पद्धतीने घडू शकतो, बनू शकतो. हा माझा विषय आपल्यापर्यंत पोहोचला असावा अशी माझी अपेक्षा करतो. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, ही माझी संकल्पना जर आपल्या सगळ्यांना जर पटली असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.